Good morning everyone. तर आज आपण पाहू लोककल्याणकारी स्वराज्याचं व्यवस्थापन. तर आतापर्यंत आपण पाहिलं मागील सतरा लेसनमध्ये की शिवरायांनी कशा प्रकारे स्वराज्य स्थापन केलं आणि कशा प्रकारे त्यांनी एवढं मोठं स्वराज्य आखलं. तर लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन का बरं म्हटलं जाते? लोककल्याणकारी म्हणजे जिथं लोकांचं कल्याण होतं. तर हे आपण पाहू समोर. तर याचं व्यवस्थापन शिवरायांनी कसं केलं हेच आपण पाहू. म्हणजे त्यावेळेसची प्रजा ही अत्यंत सुखी होती, पण कशी शिवरायांनी त्यांच्यासाठी काय काय कामे केली, ठीक आहे. तर पाहूच. तर आपल्याला माहीत आहे की आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचं सिद्धी अशा चार मोठ्या सत्ता तेव्हा भारतात होत्या आणि यांच्याशी शिवरायांनी दीर्घकाळ लढा देऊन आपलं स्वराज्य स्थापन केलं होतं, आपलं एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. अशीच झाली होती हिंदवी स्वराज्याची निर्मिती, स्वतंत्र अशी हिंदवी स्वराज्याची निर्मिती. तर आता हे स्वराज्य एवढं मोठं स्थापन झालं होतं, तर या राज्यकारभाराचं काम व्यवस्थित चालावे म्हणून काही अधिकारी नेमण्यात आले होते. जसं आजकाल सरकार असतं, ठीक आहे, मोठ्या लेवलवर सरकार सर्व कारभार बघत असते, त्याचप्रमाणे शिवराय यावेळेस राजे लोक असत आणि हेच राज्यकारभाराचं काम व्यवस्थित चालावे म्हणून शिवरायांनी राज्यकारभाराची आठ खात्यात विभागणी केली होती, ठीक आहे. म्हणजे प्रत्येक खात्याचा एक मग प्रमुख होता आणि कोणाकोणाला कोणती कामे करायचं हे त्यांनी ठरवलं होतं. जसं राज्यकारभार कोण चालवणार तर प्रधान चालवणार. मग प्रधानाच्या जागी त्यांनी मोरो त्रिंबक पिंगळे यांची नेमणूक केली. जमा खर्च कोण पाहणार तर अमात्य, ठीक आहे, अमात्य हे पदाचं नाव होतं तेव्हा हा जमा खर्च पाहणार, तर या जागी होते मुजुमदार. सैन्याचे नेतृत्व कोण करणार तर सेनापती करणार. लढाया होत होता तेव्हा भरपूर, तर सेनापती होते हंबीरराव मोहिते. धर्माची कामे कोण बघणार तर पंडितराव बघणार, पंडितराव होते मोरेश्वर पंडितराव. न्यायदान कोण करणार तर न्यायाधीश करतो न्यायदान, तर न्यायाधीशाच्या पदी होते निराजीरावजी. सरकारी आज्ञापत्र पाठवण्याचं काम करणार सचिव, हे सचिवाचं काम असणार, सचिव होते अण्णाजी दत्तो. मंत्र्याचं काम असणार पत्रव्यवहार सांभाळणे, या जागी होते वाकणीस. सुमंताचं काम होतं परराज्याशी जे काही संबंध ठेवण्याचं काम होतं ते सुमंताचं होतं, हे बघण्याचं काम, तर या जागी होते रामचंद्र त्रिंबक डबीर. तर अशा प्रकारे शिवरायांचं हे अष्टप्रधान मंडळ होतं. आता शिवरायांनी जे काही स्वराज्य निर्माण केलं होतं त्यात प्रजा सुखसमाधानाने राहत होती, म्हणजे प्रजेला कोणत्याही प्रकारचा त्यांच्या काळात त्रास नव्हता, ठीक आहे. प्र-, प्रजा अतिशय सुखसमाधानाने राहत होती. लोककल्याणकारी राज्य म्हणजे काय? कारी स्वराज्याचे व्यवस्थापन. लोककल्याणकारी म्हणजे काय की ज्या राज्यात प्रजेच्या ज्या बेसिक गरजा आहे, जसं अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, या पूर्ण होत आहेत, ठीक आहे, कोणताही त्यांना त्रास होत नाही आहे, स्त्रियांचा सन्मान केला जात आहे, प्रजेवर अन्याय होत नाही आहे, शेतकऱ्याची फसवणूक होत नाही आहे, कोणावरही अन्याय होत नाही आहे, प्रजेला जलद न्याय मिळत आहे, शेती आणि उद्योगांचा विकास होत आहे, लोककला बहरत आहे, प्रजा म्हणजे एकदम प्रजा सुखाने राहत आहे. तर अशा राज्याला म्हणतात, म्हणजे अशा राज्याला म्हणतात की त्यातील प्रजा सुखी आहे, म्हणजेच लोककल्याणकारी राज्य शिवरायांचं होतं, ठीक आहे. अशा प्रकारे छत्रपतींनी निर्माण केलेल्या स्वराज्यात त्यांची प्रजा सुख समाधानाने राहत होते. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकात आत्मविश्वास, स्वाभिमान आणि देशप्रेम दिसू लागले होते.
तर शिवराय प्रजेची किती काळजी घ्यायची पहा. हे फोटो आहे ज्याच्यात शिवराय शेतकऱ्यांना बैलजोड्या व इतर जीवनावश्यक साहित्य देतानाचीही फोटो आहे. ठीक आहे, कारण राजा हा प्रजेची काळजी घेणारा असला तेव्हाच प्रजा सुखी राहते. तर या फोटोत शिवराय प्रजेला बैलजोड्या वगैरे देत आहे शेतकऱ्यांना. तर शिवराय पर्यावरणाविषयी सुद्धा तेवढेच संरक्षणशील होते. जसं आताच्या काळात प्लास्टिक, कचरा, ठीक आहे, आपले किती पर्यावरणावर प्रेम आहे. तर हे बघा, यातून खूप काही शिकण्यालायक आहे. पर्यावरण म्हणजे काय पहिले तर तर प्रदेशावर निसर्गाने निर्माण केलेलं, ठीक आहे, म्हणजे जे काही मानवाने निर्माण केलं नाही आहे, ठीक आहे, जे निसर्गाने निर्माण केलं आहे. त्यात काय आली मग जागा आली, ठीक आहे, हवा आला, पाऊस आला, नद्या आली, समुद्र आले, ओढे आले, जंगले आली, तर प्राणी आले, पक्षी आले, सूर्यप्रकाश आला, चंद्रप्रकाश आला, आपण सुद्धा आलो. तर इत्यादी सर्व घटकांमधूनच मानवाच्या आजूबाजूस जो परिसर तयार झाला आहे, ठीक आहे, त्यालाच म्हणतात नैसर्गिक पर्यावरण. तर या पर्यावरणाचा आवश्यक त्या प्रमाणात उपयोग करून घेणे मानवाच्या हिताचे असते. ठीक आहे, ह्या मानवासाठीच आहे पर्यावरण. पण पर्यावरणातील या विविध घटकांचा नाश होणार नाही याची पण काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. जसं नद्या प्रदूषित न करणे, ठीक आहे, जंगले न तोडणे, म्हणजे पर्यावरणाला हानी होणार नाही अशाच प्रकारे त्याचा उपयोग करणे. तर पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची सुद्धा शिवरायांनी दक्षता घेतली होती. पर्यावरणाचे संरक्षण त्यांनी केले त्यावेळेस हे सुद्धा दिसून येते. तर ते काळजी घेत होते की आपल्या राज्यातील जे काही जंगले आहेत ते लोकांकडून नष्ट होणार नाही यासाठी ते लक्ष देत होते. जसं आरमारासाठी जे काही लहान मोठ्या नावा, जहाजे इत्यादी तयार करावे लागतात. ठीक आहे, मग त्या त्यासाठी मग त्यासाठी काय लागतो, तर लाकूड लागतो. लाकूड कुठून येणार, लाकूड येणार जंगलातून. म्हणून फक्त सागवानाचीच झाडे तोडावीत. ठीक आहे, अधिक सागवान पाहिजे असेल तर ते परक्या मुलखातून खरेदी करावे. ठीक आहे, म्हणजे जर सागवान पुरत नसेल तर दुसरीकडून खरेदी करावे, पण कोणत्याही परिस्थितीत जसं आंबे आहे, फणस आहे इत्यादी झाडे तोडू नये. असली झाडे वर्षा दोन वर्षात तयार होत नाहीत. प्रजेने ही झाडे आपल्या मुलांसारखी जतन करून वाढवलेली असतात, तर ती तोडून प्रजेला त्रास देऊ नये असं शिवरायांचं मत होतं. अगदीच जर झाड एखादं जीर्ण झालं तरच त्या झाडाच्या मालकाला रोख पैसे देऊन वगैरे त्याचे समाधान करून मगच ते तोडावे. अशा प्रकारचे अनेक हुकूम शिवरायांनी दिले होते. तर यावरून समजून येते की शिवराय पर्यावरणाविषयी पण किती संरक्षणशील होते. जागतिक पर्यावरण दिन कधी असतो या बाबतीत तुम्ही कमेंट मला नक्की लिहा. ठीक आहे. तर जल व्यवस्थापन, तेव्हा जल व्यवस्थापन कसं व्हायचं, ठीक आहे. तर शिवरायांनी स्वराज्यातील गावोगावी छोटे मोठे बंधारे बांधून पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिले होते. तसंच या बंधाऱ्यांना पाट काढून शेतीसाठी पाणी शिवरायांनी उपलब्ध करून दिले होते. त्यामुळे जे स्वराज्य, त्यामुळे काय झाले तर स्वराज्याचे उत्पन्न वाढले. ठीक आहे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढले. स्वराज्यातील जी काही जनता होती त्यांना दुष्काळाची कधी तीव्रता जाणवली नाही. शिवरायांच्या काळात गडावर वस्ती करून राहणाऱ्या प्रजेची संख्या फार मोठी होती. तर तिथे सुद्धा शिवरायांनी पाण्याची व्यवस्था केली होती. गड बांधण्यापूर्वी त्या जागेवर पुरेसं पाणी आहे का याची पाहणी शिवराय आधीच करत. जर अशा एखाद्या जागी पाणी नसेल तर शिवराय पावसाळ्यापूर्वीच तळी किंवा टाक्या बांधून पावसाचे पाणी त्यामध्ये साठवून घेत.
मग हे साठवलेले पाणी सर्व जपून वापरत. तर अशा जलव्यवस्थेमुळे जी काही गडावरील लोकं होती आणि स्वराज्यातील जी काही प्रजा होती त्यांना दुष्काळात सुद्धा पाण्याची टंचाई जाणवत नव्हती. तर अशा प्रकारे शिवरायांचं जलव्यवस्थापनाबद्दल कार्य होतं. आता जर तरी सर्व करून दुष्काळ आलाच तर तेव्हा शिवराय का करत? तर दुष्काळग्रस्त काळात शिवराय शेतकऱ्यांना विविध सवलती देत असत. ठीक आहे, म्हणजे प्रजेला कर माफ करत ते, त्यामुळे स्वराज्यातील दुष्काळाची थोडं थोडा तरी त्रास कमी होत असत. एखाद्या वर्षी स्वराज्यात जर दुष्काळ पडला तर शिवराय सरकारी कोठारात जे काही साठवलेले धान्य होते ते प्रजेला मोफत वाटून देत होते. त्यामुळे लोकांची अन्नपाण्याची व्यवस्था होत होती. तसेच शिवराय वेगवेगळ्या किल्ल्यावर दुरुस्तीची कामे सुरू करत अशावेळी, त्यामुळे शेतकऱ्यांबरोबरच जे कारागीर होते त्यांनासुद्धा काम मिळत होतं. त्यामुळे रोजगार मिळाल्यामुळे स्वराज्यातील प्रजेला दुष्काळाची तीव्रता कधी जाणवलीच नाही. शेतकरी समृद्ध झाल्यामुळे काल ज्याच्या पायात जोडा नव्हता त्याने जोडा घातला, अंगावर ज्याच्या वस्त्र नव्हते त्याच्या अंगावर वस्त्र घेतले, त्याने वस्त्र घेतले. त्यामुळे विणकरांना काम मिळाले, राहायला ज्यांना घर नव्हते त्यांची घर बांधण्याची परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे घर बांधणाऱ्यांना, सुतारांना, लोहारांना, गवळ्यांना, वीट बनवणाऱ्यांना, कुंभारांना अशा प्रकारे कामे मिळत गेली. तर अशा प्रकारे हळूहळू हळू लोकांची प्रगती होत गेली. म्हणजे शे स्वराज्यात शेतकऱ्यांबरोबर जे कारागीर होते ते सुद्धा सुखी आणि समृद्धी झाले. तर तर सागरी व्यापार आणि इतर व्यापारपेठा, आपण मागच्या लेसनमध्ये पाहिलं की शिवरायांनी कसं स्वतःचा आरमार उभं केलं होतं स्वराज्याच्या संरक्षणासाठी. स्वराज्याचे संरक्षण करण्यासाठी स्वराज्याला लागून असणाऱ्या समुद्रावर आपली हुकूमत असली पाहिजे या हेतूनच शिवरायांनी आपलं स्वतंत्र आरमार उभं केलं होतं. तितकंच करून ते थांबले नाही, तर स्वराज्यातील व्यापार वाढावा म्हणून त्यांनी मालाची वाहतूक करणारी खास जहाजंसुद्धा बनवून घेतली. ठीक आहे. राज त्याचप्रमाणे रायगडावर खास त्यांनी बाजारपेठ वसवली. पुण्याशेजारी खेड शिवापूर ही वेगळी व्यापारी पेठ त्यांनी सुरू केली. मोठ्या गावात आणि रस्त्यावरील गावात व्यापारपेठा निर्माण केल्या. वीरमाता जिजाबाईंच्या हुकुमाप्रमाणे पुण्याजवळील पाषाण गावात एक नवीन पेठ तयार करण्यात आली होती, तिचा उल्लेख जिजापूर म्हणून केला जातो. तर स्वराज्यातील व्यापार वाढावा म्हणून शिवरायांनी बाहेरील प्रदेशातून येणाऱ्या वस्तूवर जास्त कर बसवला. पोर्तुगीज हद्दीत येणाऱ्या मिठावर त्यांनी अधिक कर बसवला. त्यामुळे काय झालं तर त्यामुळे त्या मिठाची किंमत वाढली. ठीक आहे. या उलट जे आपलं मीठ होतं, स्वराज्यात तयार होणारं मीठ होतं, त्याच्यावरील कर त्यांनी कमी केले. त्यामुळे लोकांना स्वराज्यातील मीठ स्वस्त मिळू लागले. म्हणजे अर्थातच स्वराज्यातील मिठाचा वापर वाढला. त्यामुळे स्थानिक व्यापाराला सुद्धा चालना मिळाली. स्वराज्यातील व्यापार उद्योगांची वाढ होण्यासाठी शिवराय प्रयत्न सतत करत होते. आपल्या प्रजेची व्यापाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची फसवणूक होता कामा नये याकडे सुद्धा ते निकराने लक्ष देत होते. जसं कोकणामध्ये नारळ सुपारीच्या व्यापारात लोकांची फसवणूक होत आहे हे समजल्यावर शिवरायांनी तेथील सुभेदाराला चांगलीच ताकीद दिली होती. तर अशा प्रकारे शिवराय फक्त असं म्हणजे आतापर्यंत छवी कशी आहे शिवरायांची आपल्या डोक्यात की शिवराय फक्त लढत होते, ठीक आहे, शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं, पण त्यामागे सुद्धा किती मोठं ते काम पाहत होते याकडे पण आपल्याला लक्ष द्यायला हवं. तर स्त्रियांचा सन्मान शिवराय नेहमीच करत. युद्धाच्या काळात शत्रू पक्षाच्या स्त्रिया किंवा मुली यांना कोणत्याही प्रकारची इजा करता कामा नये, उलट त्यांच्या अतिशय मानाने वागणूक देण्याचे हुकूमसुद्धा शिवराय दिले शिवरायांनी दिले होते. त्यांनी स्वतः अनेकदा आपल्या वर्तनातून स्त्रियांना मानाने कसे वागवावे याचे आदर्श घालून दिलेले आढळतात. कर्नाटकातील बेलवडी येथील गडी जिंकण्यासाठी मराठी सैन्य गेले होते. तेथील गडीच्या संरक्षणासाठी मलम्मा देसाई, तिचं नाव लक्षात ठेवा, मलम्मा देसाई, मलम्मा देसाई या शूर महिलेने मोठा संघर्ष केला. जेव्हा तिच्या पराक्रमाची गोष्ट शिवरायांना समजली तेव्हा त्यांनी मलम्माला आपली धाकटी बहीण मानून तिची गडी व गावं सन्मानपूर्वक तिला परत सुद्धा केली आणि तिला सावित्री हा किताब दिला. तर असे होते शिवराय. तर स्वच्छतेविषयी दक्षता कशी घेतल्या गेली होती तेव्हा, तर घरे आणि सार्वजनिक ठिकाणे अधिकाधिक स्वच्छ कशी ठेवता येईल यासंबंधीही शिवरायांच्या काळात उपाययोजना केली होती. जसं घराभोवती निरगुडीच्या झाडाचे कुंपण घालून घरामध्ये उंदीर, विंचू, किडा, मुंगी यासारखे प्राणी येणार नाहीत अशी दक्षता ठेवली होती. त्याचप्रमाणे धूर करून आरोग्याला धोकादायक असणारे जंतू नष्ट के करावेत अशाही आज्ञा शिवरायांनी दिलेल्या पाहायला मिळतात. गडावरील बाजारपेठेत रस्त्यावर केर कचरा राहणार नाही याची ताकीद दिलेली होती. इतकेच नव्हे तर गडाखाली कचरा फेकू नये, जर कचरा जमा झाला असेल तर त्याला जाळून टाकावे आणि त्याची राख भाजीपाल्याच्या खतासाठी वापरावी अशा विविध सूचना शिवरायांनी दिल्या होत्या. शिवरायांनी गडाची उभारणी, तोफा, दारुगोळा, आरमार, पर्यावरणाचे संरक्षण, जलव्यवस्थापन, सागरी व्यापार आणि व्यापारपेठा, स्वच्छतेविषयी दक्षता यासंबंधी जे व्यवस्थापन केले होते ते आजही कामात येते. ठीक आहे, ते आजही सरकारच्या कामात येते आणि ते मार्गदर्शक ठरणारे आहे. आता पाहू आपण हिंदवी स्वराज्य हे होते शिवरायांचे स्वप्न. ठीक आहे, हिंदवी म्हणजे हिंदुस्थानात राहणारे, मग ते कोणत्याही धर्माचे असोत, कोणत्याही जातीचे असोत, त्यांचे राज्य ते हिंदवी स्वराज्य. ठीक आहे, कधी शिवरायांनी धर्माला घेऊन भेदभाव केला नाही. त्यांचं उदार असं धार्मिक धोरण होतं. उदार असं धार्मिक धोरण म्हणजे जर शिवरायांचे धार्मिक धोरण जसं मोहिमेवर असताना शिवरायांनी कधीच मशिदींचा उपद्रव केला नाही. कुराण शरीफची एखादी प्रत हाती आल्यास ते ती प्रत सन्मानपूर्वक मुसलमानांकडे सोपवून देत. कोणी मुसलमान म्हणून ते त्याचा द्वेष करत नसत. कोणी धर्म बदलला पण पुन्हा जर त्याला स्वतःच्या धर्मात यायचे असले तर ते त्याला दूर लोटत नसत. जसं बजाची नाईक निंबाळकर हा शिवरायांचा तसा मेहुणाच होता, तो विजापूरच्या आदिलशहाच्या चाकरीत होता. आदिलशहाने त्याला स्वधर्मात घेतले होते. बजाची विजापुरात राहू लागला होता, त्याला काही कमी नव्हते, पण आपला धर्म बदलला याबद्दल त्याचे मन त्याला खात होते, त्याला वाईट वाटत होते, त्यामुळे त्याने स्वधर्मात परत यायचे ठरवले. तेव्हा शिवरायांनी त्याला स्वधर्मात घेतले. तसेच नेतोजी पालकर याची हकीकतही अशीच आहे. नेतोजी पालकर याचाही धर्म बदलला होता, पण नंतर त्यालाही स्वधर्मात येण्याची इच्छा झाली आणि शिवरायांनी त्याला स्वधर्मात घेतले. तर अशा प्रकारे शिवरायांचे धर्माविषयी धोरण उदार होते, कधी ते दुसऱ्या धर्माचा द्वेष करत नसत.
काळ्या कुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढायची. संकटे आली असता डगमगून न जाता त्यांवर मात करून पुढे जायचं. बलाढ्य शत्रूंशी आपल्या तुटपुंज्या बळाने झुंज देत आपले सामर्थ्य वाढवत जायचे. सहकाऱ्यांना उत्साह देत व शत्रूंना सतत चुकवत यश मिळवायचे. हे सर्व गुण आपल्या शिवरायांमध्ये होते. एक आदर्श पुत्र, एक सावध नेता, कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक, हिकमती लढवय्या, दुर्जनांचा कर्दनकाळ, सज्जनांचा कैवारी, एका नव्या युगाचा राजा. जेवढं बोलावं शिवरायांबद्दल तेवढं कमीच. तर असे शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचे कितीतरी तेजस्वी पैलू आहेत. ठीक आहे, हे सारे पाहिले की पुन्हा पुन्हा वाटते शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. अशा प्रकारे शिवरायांचं व्यवस्थापन कसं होतं स्वराज्याबद्दल, राज्यकारभाराबद्दल हे आपण पाहिले. तर अशा प्रकारे आपला चौथीचा संपूर्ण इतिहास कंप्लीट झाला आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.